तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आणि आज आपण शेतापासून आपला ब्लॉग चालू करतोय, कारण की आपल्याला बकऱ्याचं देखरेख करायचं आहे आज आणि जास्त वेळ नाही करायचं आहे, अर्धा एक घंटा असं करावं लागेल, कारण की पप्पा आल्यावरती जाऊ आपण घरी. आणि तोपर्यंत मग आता एक स्टँड अँड फोन हे काही संघ घेऊन नाही जायला जाणार वरती, म्हणजे दोन चक्रा मारणं आहे, एकदा आपल्या बुधल नेण्यासाठी आणि एकदा बकऱ्यांना नेण्यासाठी. तर आपण सर्वप्रथम बकरीला घेऊन जाणार आहे. बकरी बांधली तर लगेच नंतर खाली यायचं, बुधल घ्यायचं आणि कॅमेरा तवा घ्यायचा. तर आधी आपण बकरी बांधून येऊ. तर चला मित्रांनो, आता आपण आपल्या टेकडीवरती बकऱ्यांना घेऊन आलो आहे आणि खूपच ऊन पडलेलं आहे आज. बघा, सूर्य असा जोरात कडकडेल आहे आज. बकऱ्या आपल्या इकडे चारताय आणि आपले भोले शंकर येत आहे, म्हणजेच महादेव, महादेव आहे आपल्या इथे. आणि दर्शन वगैरे घेऊ आपण, यांना बांधू पहिले, मग नंतर दर्शन घेऊ आणि बैल वर आणू, म्हणजेच आपला नंदी, नंदीवर आणू. चला. तर मित्रांनो, दर्शन वगैरे घेतलंय मी आणि आता आपला नंदी खालून आणूयात आणि तुम्हाला आपल्या शेताकडं वातावरण दाखवतो. हे बघा समोर, थांबा, इकडं जे आपली ह्या वावरात टमाटे दिसत आहे तुम्हाला, तो ड्राम ठेवलेला आहे. तेव्हा मागे पाऊस आलता आणि त्या पावसात ते टमाट्याचं पूर्ण वावर वावर वाहून गेलं आणि त्यातल्या त्यात ते वावर दुसऱ्या लोकांनी करेल, म्हणजेच बाहेर गावातील माणूस एक, तो आणि ते वावर घेतलंय आणि त्यात ते करतोय, पण त्याला यंदा काही भेटलंच नाही फळ त्यातून, कारण की पावसाने पूर्ण त्याचे टमाटे वाहून नेले. आणि आता आपण जाऊयात खाली. चंदनाचं बी पाहायचं आहे की तुम्हाला? चंदनाच्या झाडाचं बी हे बघा, दिसतंय का? चंदनाच्या झाडाचं बी आहे ते. आणि काय म्हणते त्याला, ती ते आहे, पण ते काही खायला जमणार नाही आपल्याला, कच्चे आहे. आणि तिकडे खाली बी हा मन काय म्हणते कोण, आपल्याला त्याचं नाव काही माहीत नाही, पण चला आपल्या डायरेक्ट गोऱ्याला घेऊन येऊ इकडे वरती. तर मित्रांनो, आता आपण आपला बुद्या डॉन वरती आणलाय, बघू शकताय तुम्ही. आणि बकरीनं काहून बसून घेतलं काही समजणार नाही. जो गेले काय लय बकरी बसून घेतलाय ना, हे आपल्या बुद्याला बांधून टाकायला लागेल, नाही तर एखाद्याच्या वावरात वगैरे जाईन तो. तर बकरीची जागा ही आपल्या बदलून बांधायला लागणार आहे. बघ कसं वड्या घेतली. आणि गरमट खूप आहे, इतकं गरमट आहे सांगू शकत नाही. तर याला बांधून टाकू आपण आधी. कसा चारतोय बोकडे वगैरे. वाका मागाला डॉन लाले, हे ढवळे, ते बुद्या, ही मणी. शेततळ्यात पाणी वागा तिकडे. त्याला बांधतो मी आधी, गप्पा लय झाल्या आता. तर मित्रांनो, आता आपला बुद्या डॉन बांधून टाकलाय आपण. आणि तुम्हाला एक सरप्राईज आहे, दाखवतो. हे पहा, डायरेक्ट गुफा आहे इथे. आतमध्ये बसण्यासाठी जागा आहे, एकदम भारी, झोपू शकतो आपण इथे. भारी जागा आहे. मला असं वाटतं डुकरायनच करेल ही जागा. कुत्रा घुसला बा आतमध्ये बसायला. आपण मी बसून राहू, बाप्पा येऊस तर येईपर्यंत. बोकड्या बकऱ्या वगैरे इकडे चारताय आता, आणि आपण आता ओके मध्ये बसून राहू. तर मित्रांनो, इथं काही काठी पडलेली जे की आपण बाजूला काढून फेकू, जेणेकरून आपल्याला इथे बसल्या जाईल. कुत्रा तर बसलाय. आणि मला पहा किती घाम आलाय. एकदम असं थंड वातावरण आहे याच्या खाली, कारण की करवंदाची जाळी, करवंद माहीत असतील तुम्हाला. हे बघा करवंदाची जाळी आहे. आणि ही रायमुण्याची नाही नाही पूर्ण काटेची, काट्यात झाडे. वा, सगळं करवंदीचे जाळे आहेत दोन, म्हणजे दोन खोडं आहे, एक ते पलीकडं, एक हे, तिकडं असते ना आणखीन काही माहीत नाही. आतमध्ये चांगली जागा आहे, पण तिथं कुत्रं जाऊन बसलेले आहे, आपल्याला इथंच बसणे. तर ओके मध्ये मी आता निवांतमध्ये काटे काटे भेटतो आधी. बोकड्या बी बा, आपलं बोकडे इकडं आला बा, <laughs> त्याला बी सावलीत बसायचं एक ऐकून. <laughs> एकदम थंड वातावरण आहे इथं. बाहेर असं गरम राहिले, इथं ओके मध्ये थंड वातावरण आहे. आपण झोपू बी शकतो इथे, पण आपल्याला झोपायचं काही काम नाही. पप्पा येत आहे, पप्पा आल्यावर आपण. तर मित्रांनो, आता आपण केव्हापासून इथं झोपलेलो होतो आणि तेवढंच आपला बैल बुद्या सुटून आलाय, तो कुठं जात नाही, बकरी बशीच राहतो. तर पप्पा आले वाटतं शेतामध्ये, तर आपण आता जाऊ खाली. बुद्याला काही बांधित नाही मी, एकदा आवाज देऊन पाहतो. काही दिसना नाही आहे पप्पा, पण लावून पाहू एक, आले की नाही. चलो. तर मित्रांनो, आता केव्हापासनं ऊन होतं आणि आता मस्तपैकी शिराळ पडलेलं आहे आणि शिराळाचे काही आपल्या शेताकडे नजाऱ्याचे शॉट घेऊन टाकू मस्तपैकी आणि ब्लॉग एंड करून टाकू. ते 2-4 शॉट घेतो मी आणि ब्लॉग एंड करून टाकू. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या शेताकडला नजारा 100% असा बघितलाच असेल आणि चांगला जर वाटला असेल तर लाईक जरूर ठोका डायरेक्ट. कुत्रा बा.
कुत्रं बी एन्जॉय करतंय. आणि आपण खाली जायचं होतं आपल्याला, पण पप्पा ते आलेच नव्हते आणि त्याच्यामुळं सगळं काम हुकलं आपलं. नाही तर आपल्याला आपल्या चार्ज फोनमध्ये ही चार्जिंग राहिलेली नाही. आणि आपलं उद्या डॉन जोगलं ते आता. हो महादेवर यो, चल भाई, हे दरी खा. आणि पाहूयात पुढं काय होते ते. खूप गरमट उजूक वाढ आहे. आपण म्हणतो शिराळे, पण ते काही जमान नाही शिराळ ते. तर खालीच जाऊयात आपण आता. चालेल. तर मित्रांनो, आता आणखीन दोन बकऱ्या ॲड झाल्या बारीक. आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवतो की तुम्ही माणसां खरंच राव, झाडं जे दिसत आहे ओळखून दाखवा, हे काहीच झाड आहे, त्याला एक फुले येईल आणि असं काही झाड आहे ते. आणि इथं भरपूर सारे झाडं आहेत तशी, हे बघू शकताय तुम्ही. याच्यावरून काही शेतकऱ्यांचे जे मुलं बघत असतील त्यांना कळायला असेल हे झाड काय याचं आहे, आणि काहींना नाही माहिती त्यांना आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सांगू, कमेंट केल्यावरतीच, तसं नाही सांगायचं. जी कमेंट करीन त्यालाच सांगितलं जाईन हे काय झाड आहे म्हणून. नीट एकदा पाहून घ्या. आणि इकडे बी बघा, भरपूर सारे असे झाडं येतात तिथपर्यंत. कसं काय उगले हे कोणालाच माहीत नाही. आणि चंदनाचे झाडं बघा केवढं झाड आहे, पण हे काही आपल्या हाती लागू शकत नाही. एवढं बोलून कार्यक्रम संपावा लागेल, कारण की चार्जिंग संपलेली आहे आपली. मरत काय. <laughs> तर आता एक मोठा ताण झाला राव. सगळे तुम्ही पाहिलं असेल, ते बकेट भरेल होती, या बकेटीने दिली सांडून, त्याला पाणी खालून आणावं लागेल. इकडं जरा पर्सनल काम चालू आहे. आणि तुम्ही आपल्या गावाकडं म्हणजे इकडे साईडला गाव आहे आपलं, दिसतंय नाही का असं दाखवतो हे बा, झूम करतो.
हे बा आपलं गाव, आपलं घर नाही दिसत. दादाभाईचं घर दिसतंय बघा. थांबा, इथे जे घर आहे बोट आहे बघा, हे घर दादाभाईचं आहे. थांबा, झुमते झुमत राहिले. गावातलं टावर वगैरे, इकडे दत्तगड, इकडे दत्तगड आहे बघा. ह्यो हा वनगड इकडे वरती इथे, आणि इथे आपण टेकडीवरती. आणि तुम्ही आपल्या शेताकडे एक गोष्ट पाहिली असेल, आपल्या भागामध्ये काय जास्त अवघड आहे तर तुम्हाला सांगितलं मी, दाखवतो, सांगितलं नाही. हे जे दोन्ही वावर होते, हे एक, हे एक, याच्यामध्ये गोबी होती. हे जे वावर आहे याच्यात बी गोबी होती, ती बी गोबीच. आणि हे जे मागली साईड आहे इकडं बागेत एरिया आहे पुरा, इकडं तूर वगैरे, मक्का आणि पळ म्हणजेच सरकी सरकी ते इकडं डाळिंबात झाड आहे. आणि सगळ्यात जास्त उत्पन्न आपल्या भागामध्ये म्हणजेच आपल्या गावामध्ये जे घेतलं जातं ते घेतलं जातं गोबीचं आणि पत्तागोबी, फुलगोबी. फुलगोबी तसं आता मार्केट क्रॅश झालं आहे आणि पत्तागोबी आपण लावलेली आहे, तर आपण लावली म्हणल्यावर मार्केट वाढणारच. कुत्रं बघा आपल्या जागेवर जाऊन बसलं आहे आणि आपण आपल्या जागेवर जाऊ घरच्या. चला तर मित्रांनो, आता वाजताय 6 आणि आपण शेतातून घरी आलो होतो तेव्हाच आपल्या फोनची म्हणजे वरच होता आपण, फोनची चार्जिंग संपून गेली होती आणि घरी आलो, चार्जिंगला वगैरे लावला फोन. आता चार्जिंग झाली आणि 6 वाजता आता आपण आलो आहे आपल्या याच्या टेरेसवरती आणि तुम्ही व्ह्यू बघू शकताय आपल्या गावातला. आज आज सकाळी व्ह्यू आहे गावातला मस्तपैकी. आणि इथं आपण बसलोय आता व्ह्यू एन्जॉय करत. आता लोक फोन बघत होतो रील वगैरे आणि चालू आहे असं. तर बघा तुम्ही पुढे पुढे बघायला काही नाही, आता रात्रच होणार आहे, काही नियोजन नाही आहे. नियोजन जर असलं तर पाहू, नाहीतर ब्लॉग येथेच एंड करून टाकू.